माझा शेतकरी न्यूज या चॅनलमध्ये आपल्या सर्व शेतकरी बांधवांचे स्वागत आहे. आज दिनांक तेवीस फेब्रुवारी रोजी आपण सांगोला बाजारामध्ये आहे. आज आपण शेळ्यांचा बाजार कव्हर करणार आहोत. तर जे शेतकरी बांधव आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायचं आहे, जेणेकरून अतिशय महत्त्वाच्या अशा अपडेट आपण आपल्या शेतकरी बांधवापर्यंत पोहोचवत असतो. आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, ही बारकी बारकी जी पिल्लं आहेत, बोकड आहेत, पाटी आहेत, ह्याच्यामध्ये आपल्याला हे अलगद अलगद करून भेटणार आहेत विकत. एक पाहिजे असेल तर एक सुद्धा हे विकते. तुम्ही बघा, आपण ह्याच्या किमती विचारून घेऊया. बाया, साधारण ह्याची एकाची काय किंमत होती?
साडेतीन हजार, चार हजार.
साडेतीन हजार, चार हजार. म्हणजे एक पाहिजे असेल तर एक पण देऊ शकतोय. नाव आणि मोबाईल नंबर सांग बाय तुझा.
हर्षद ज्ञानदेव पवळे, अकलूज.
गाव? अकलूज. Mobile number?
नव्याण्णव साठ त्र्या त्र्याण्णव सहासष्ट चौऱ्याण्णव.
नव्याण्णव साठ त्र्याण्णव सहासष्ट चौऱ्याण्णव. बघा शेतकरी मित्रांनो, जर पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आता आपण ही शेळी कव्हर करतोय. किती वेळ येताची?
पहिले येत आहे.
पहिल्या येताची. बरं, किती महिने गाभण?
हाय, दहा दिवस राहिले, दहा.
दहा दिवस अवकाश आहे. गाव कोणतं आहे?
अकोला.
अकलूज. काय किंमत सांगता याची?
तेरा हजार.
तेरा हजार. काय कमी जास्त होतील काय?
होय, होते.
व्यवहारला बसल्यानंतर काहीतरी कमी जास्त होतील. नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
नाव दत्ता खंडागळे, अकलूज.
हम्म हां, मोबाईल नंबर?
एक्क्याण्णव तीस सातशे नव्याण्णव सातशे अकरा.
हां, म्हणजे प्रत्येक बाजारात तुम्ही असता का? बघा, पाहिजे असेल तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. प्रत्येक रविवारी ते सांगोला बाजारामध्ये उपस्थित असतात. पाहिजे असेल तर कॉल करू शकता. बघा, हे दोन्ही पण बोकड आहेत. किती महिने आहेत मामा हे बोकड? किती महिन्याची?
साडेतीन चार महिने.
तीन चार महिन्याचे बोकड आहेत. काय किंमत सांगताय दोन्ही? चौदा हजार रुपये किंमत सांगितलेली आहे या दोन्हींची. गाव कोणतं आहे तुमचं?
काशीगाव.
काशीगाव. तुमचा मोबाईल नंबर सांगा. पंच्याऐंशी तीस अकरा चौदा पासष्ट. बघा, जबरदस्त असा हा बोकडा आहे. किती महिन्याचा बोकडा आहे? नऊ महिन्याचा. काय किंमत सांगता येईल?
पंचवीस हजार. बघा, मालकाने पंचवीस हजार रुपये ह्या बोकडाची बोकडाची किंमत सांगितलेली आहे. तुम्ही बघू शकता. गाव कोणतं आहे तुमचं? अकलूज. नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा. हा हा मोबाईल नंबर एक्क्याण्णव तीस सातशे नव्याण्णव सातशे अकरा. बघा, पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. बघा, हा बोकड चार महिन्याचा आहे. काय किंमत सांगता येईल? सोळा हजार. काय कमी जास्त होतील का? काय कमी होतील का? बघा, व्यवहाराला बसल्यानंतर काहीतरी कमी करणार म्हणतात मालक. तर आपण या माध्यमातून अ, बोकडांच्या असतील, शेळ्यांच्या असतील, अ, किमती आपण जाणून घेणार आहोत. गाव कोणतं आहे तुमचं? वाकी शिवणी. बर, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
समाधान गणपती शहाण्णव अठ्ठावन्न तीस एक्केचाळीस एक्केचाळीस हा माझा मोबाईल.
बघा, पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आता आपण अ, हा बोकड कव्हर करतोय. हा नऊ महिन्याचा बोकड आहे. अ, काय किंमत सांगताय मामा याची?
सोळा.
सोळा हजार. बर, काय कमी जास्त होतील काय? व्यवहाराला बसल्यानंतर काय तर कमी जास्त होतील म्हणते. गाव कोणतं आहे तुमचं? खर्डी. मोबाईल नंबर सांगताय? नाही का मोबाईल नंबर? मोबाईल नाही त्यांच्याकडं. वेताची शेळी किती वेताची?
हा. शे दुसऱ्यांदा आहे.
हा, दुसऱ्यांदा आहे काय?
हा.
बर. अं, किती दिवसाची गाभण आहे?
शेत जवळ आले हो.
जवळ आली काय? बर, काय किंमत सांगता हिची?
दहा हजार.
दहा हजार. काय कमी होतील का?
बघा की.
काय तर कमी जास्त होतील. गाव कोणतं आहे तुमचं?
बागेवाडी जत बागेवाडी.
जत बागेवाडी. प्रत्येक रविवारी असता का तुम्ही?
मस्त.
बर. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव, मोबाईल नंबर.
हा, मोबाईल नंबर.
मोबाईल नंबर घ्या की.
बरं, आपण मोबाईल नंबर यांचा स्क्रीनवरती देऊया, त्यांना नंबर सांगता येत आहे.